नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाच्या जी आर संदर्भामध्ये सध्या घमासान चालू आहे. वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा चालू आहेत. ओबीसी भयभीत आहे अशा पद्धतीने चर्चा आहे. तर मराठा समाजामध्ये सुद्धा काही आनंद वातावरण निर्माण झालेलं आहे, तर काही लोक यातून काही सिद्ध होणार नाही अशा पद्धतीने चर्चा करत आहेत. यामध्ये आता भुजबळ यांनी सदर जी आर रद्द करावा अशा पद्धतीचं पत्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना केलेलं आहे, सरकारला केलेलं आहे. त्या संदर्भात भुजबळ काय म्हणाले आपण ते ऐकू. त्याचबरोबरीनं त्याला उत्तर देत असताना जरांगे पाटील काय म्हणाले आपण ते सुद्धा ऐकू. त्याचबरोबरीनं सरकारच्या वतीनं विखे पाटील यांनी जी आरच्या बाबतीमध्ये काय भूमिका मांडलेली आहे ते ऐकू. आणि वारंवार भुजबळ जे सांगतायत की जी आर मला दाखवला गेला नाही, आम्हाला न दाखवता हा जी आर काढण्यात आला, तर यावरती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी काय उत्तर दिलेलं आहे आपण ते सुद्धा ऐकू.
एक तर ते तुम्ही विड्रॉ कराल, कॅन्सल कराल तो जी आर दोन नऊ पंचवीसचा आहे तो, किंवा त्याच्यामध्ये काही सुधारणा, माहिती रिमूव्हिंग, काही त्याच्यामधले जे ॲम्बिग्युटीज आहेत, ज्या काही संभ्रम निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत त्या दूर करून त्याच्यामध्ये काही जर ॲडिशन्स करायचे असतील, काही काढायचं असेल, त्यातून काही शब्द नीट करायचा असेल, ते तुम्ही ताबडतोब करावं.
नाही, आता काही निर्णय, शासन निर्णय मागे घेण्याची आवश्यकता नाही आहे. पण तसं चर्चेमधून मी म्हटल्याप्रमाणे त्यांचा काही त्याबद्दल काही दुराग्रह असेल तर निश्चितपणे त्याच्यावर चर्चा होऊ शकते. त्यामुळे मी मागे म्हटलं की we are open to all suggestions. असं काही फार आम्ही वॉटर टाईट कंपार्टमेंट सारखी सिच्युएशन नाही की आता आम्ही इकडे डावीकडे जाणार नाही, उजवीकडे जाणार नाही. शेवटी राज्याची जी सामाजिक ऐक्य जे आहे हे आपल्याला कायम टिकवायचं आहे.
अजिबात आमच्याला इथं जिथं धक्का बसेल आम्हाला कुठं ते शब्दप्रयोग अजिबात करायचा नाही. त्याचं ऐकून जर तुम्ही फेरफार काही केली तर राज्य आम्ही सुद्धा आता अ, दसरा मेळाव्याच्या नंतर डिसिजन घेणार आहे. पण तुम्हाला जर मोर मराठीचे पोरं मोठे होऊ द्यायचे नसले, राज्य बंद बेमुदत राहणार. अ, एकही पांढरा रस्ता सुद्धा सुरू नाही राहणार. बघा, तुम्हाला खेटायचंच ना, त्याला मग नाविलाज आहे आमचा आता.
मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः, अजितदादा आणि भुजबळ साहेब, भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्याशी चर्चा झाली होती आणि त्यांनाही सांगितलं होतं या जी आरमुळे ओबीसीला कुठेही धक्का लागणार नाही. त्यांनी म्हटलं होतं हा जी आर तपासून घेऊ, कायद्या कायदेशीर बाबी तपासून घेऊ आणि त्याच्यानंतर भूमिका जाहीर करू.